त्यांचं ते बोलणं ऐकून, भजन ऐकून जे भागवतजी आहे सरसंघचालक, त्यांच्या डोळ्यातून पाणी आलं. त्या वडाऱ्यांना अभंग म्हणला, त्यांच्या डोळ्यातून पाणी आलं. ते वडारे मला नेहमी म्हणायचे, का रे महाराज, बामणात महाराज आहे, कुंभारात महाराज आहे, सगळ्यात महाराज आहे, आणि आमच्यात महाराजच नाही. म्हणलं होईल तोपर्यंत मला वेडावाकडा महाराज समजा. ते म्हण, तुला काय समजायचं? म्हणलं मी पण दगडच फोडतो, पण तू ठिकाणावर राहायला पाहिजे. सटकला तर मी काय करू त्याला, मी दगडच फोडायचं काम करतो, म्हणून मी महावडरी म्हणलं. विषय आपला असा चालला की ईश्वर कृपेनं इथला जो सोहळा पाहून मला वाटतं कान्होबा नाव ठेवणं ते आता होत राहील प्रोसिजरनं, पण कान्होबाच प्रगटला आहे अनंत रूपानं, आणखीन कोणता कान्होबा आहे आता? अशी जी एक ओपनिंग ऑफ the third दृष्टी आहे ती आपल्यात वारे तोपर्यंतच कळून घेता येते. टू व्हीलरचं जर हवा गेली तर भरून आणता येते, फोर व्हीलरची हवा गेली तर भरून आणता, याच्यातली जर हवा गेली तर किती पैसे दिले म्हणजे भरले जाते? डॉक्टरकडे तशी योजना आहे का? आणि ते वारं सध्या तुमच्याजवळ आहे. फक्त एकच मला म्हणायचं, तसं तर नाहीच तुमच्यात, पण यदा कदाचित माझ्यासारख्यात जर असेल तर अहंकाराचा वारा शिरू देऊ नका. आणि देवाला हेच म्हणायचं, अहंकाराचा वारा नल हो राजसा, माझ्या विष्णुदासा, भाविकासी पंढरीनाथ महाराज.